श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या मते दिवसाची सुरुवात कशी करावी या व्हिडिओत आपण पाहूया. सकाळी लवकर उठणे. उठल्यानंतर लगेच अंथरुणातून ताटकन उडी मारून उठू नये. उठल्या जागी अंथरुणातून तसेच बसून पाच मिनिटं आपल्या इष्टदेवतेचे डोळे बंद करून स्मरण करावे आणि विनंती करावी की माझ्या आजचा दिवस अगदी छान जाऊ दे. उठल्यानंतर दोन ग्लास कोमट पाणी प्यावे व नंतर आपला प्रातःविधी उरकून एक तास शरीरासाठी काढून व्यायाम करावा. आठ ते नऊच्या दरम्यान मोड आलेली कडधान्ये नाश्ता म्हणून सेवन करावी. सर्व काही आटपून आंघोळ करून आणि देवपूजा करून घ्यावी. त्यानंतर जे काही काम असेल ते दिवसभर करावे. दुपारी जेवणात एक वाटी दही असावी. दुपारचं जेवण एक ते दोनच्या दरम्यान असावे. संध्याकाळी दूर कुठेतरी एखाद्या रम्य ठिकाणी बसावे किंवा फिरून यावे. संध्याकाळचे जेवण सात वाजता करून नंतर शतपावली करावी, मोबाईल बघावा व महत्त्वाचे कॉल करावे. दिवसभराच्या अन्य वेळेत मोबाईल कमीत कमी वापरावा तर उत्तम. झोपण्याच्या एक तास आधी घरच्या सर्व सदस्यांना वेळ द्यावा आणि त्यांच्या सोबत चर्चा करावी आणि नंतर झोपावे. सकाळी झोपेतून उठल्या उठल्या मोबाईल बघणे टाळावे आणि आवश्यक असेल तरच मोबाईल बघावा. शक्यतोवर झोपेतून उठल्या उठल्या सोशल मीडियावर प्लॅटफॉर्मवर जाणे टाळा.